नमस्कार मंडळी, सरोज वर्ल्डमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करते. मी सरोज. आज आपण इन्स्टंट अशी रवा इडली बघ बघणार आहोत आणि ती अगदी झटकीपट तयार होते. अगदी दहा ते पंधरा मिनिटांमध्ये तयार होणारी रवा इडली आपण कशी बनवायची ती आपण पाहणार आहोत. अतिशय सुंदर आणि मुलांच्या डब्यात देण्यासाठी तर एकदम उत्कृष्ट. आणि आपण त्यामध्ये सगळ्या प्रकारच्या भाज्या घालणार आहोत. मी एक वाटी रवा घेतलेला आहे, एक वाटी दही, कोथिंबीर आणि एक कांदा कापून घेतलेला आहे. मी कणसाचे दाणे देखील घेतलेले आहे, गाजर कि कापून घेतलेला आहे, शिमला मिरची कापून घेतलेली आहे आणि हिरवी मिरचीचे बारीक काप करून घेतलेले आहे. आता मी एक कटोरा घेत आहे आणि त्या कटोऱ्यामध्ये ते एक वाटी जो रवा आहे तो मी घेतलेला आहे. मी जाडच रवा घेतलेला आहे आणि त्यामध्ये एक वाटी मी दही घालत आहे. दही घातल्यानंतर मी ते हलवून घेणार आहे आणि तुम्हाला तर माहितीच आहे की रवा पाणी शोषून घेतो, त्यामुळे हे दही तर आपण टाकलेलंच आहे, पण आता थोडंसं आपल्याला पाणी देखील टाकायचं आहे आणि ते पाणी आपण यासाठी टाकलेलं आहे की रवा थोडासा फुलून वर यावा म्हणून. आता आपण पाच मिनिटासाठी रवा बाजूला ठेवून देणार आहोत आणि ज्या आपण भाज्या कापून ठेवलेल्या आहे ना, त्या मी आता त्या आपण एक एक करून त्यात टाकणार आहोत. रव्याच्या अंदाजाने मी अगदी एक छोटा चमचाभर त्यामध्ये मीठ घातलेलं आहे आणि आता मी झाकण ठेवणार आहे आणि झाकण ठेवून पाच मिनिटासाठी मी रव्याला रेस्ट करू देणार आहे आणि तोपर्यंत आपण भाज्या कापून घ्यायच्या आहे. पाच मिनिटानंतर आता आपण एक एक करून त्यामध्ये ज्या भाज्या कापलेल्या आहे त्या भाज्या आपल्याला याच्यामध्ये टाकायच्या आहे. बऱ्याच वेळा काय होतं, मुलं भाज्या खात नाही, मग आपल्याला प्रश्न पडतो की यांना कसं द्यावं आता. मग आईंनी हा उपाय नक्की अप्लाय करायला पाहिजे. मी त्यात शिमला मिरची, गाजर, परत अजून हिरव्या मिरचीचे काप, जर लहान मुलं खाणार असेल तर हिरवी मिरची अवॉइड केली तरी चालणार आहे. मक मकीच्या कणसाचे दाणे, एक कांदा कापून घेतलेला आहे, छान बारीक अनियन चॉपरमध्ये कापून घ्यायच्या ह्या सगळ्या वस्तू आणि एक एक करून टाकायच्या. मी त्यात बटाटा देखील बारीक किसून टाकलेला आहे. बटाटा, शिमला मिरची, कणीस अशा प्रकारे मी हे सगळं टाकलं. कोथिंबीरसुद्धा मी त्यामध्ये टाकून घेतलेली आहे आणि त्या भाज्यांच्या अंदाजाने मी थोडंसं मीठ त्यावरती घातलेलं आहे आणि ते मीठसुद्धा मी यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. सगळ्या भाज्या मिक्स करून झाल्यानंतर आता जे इडली पात्र आहे त्या इडली पात्राला आपण तेलाचा हात लावून घ्यायचा आहे, म्हणजे इडली त्यामध्ये चिक चिकटणार नाही. आणि अशा पद्धतीने सगळ्या इडली पात्राला आपण जे ज्यामध्ये आपण इडली करतो त्याला आपण तेलाचा असा हात लावून घेणार आहोत. आणि त्यानंतर आपल्याला इनोचं पॅकेट घे यामध्ये टाकायचं आहे आणि ते ॲक्टिवेट होण्यासाठी थोडंसं पाणी आपण यावरती टाकणार आहोत. जास्त पाणी टाकू नका, नाहीतर रवा पातळ होईल आणि मग इडली फुलून वर येणार नाही, ती जरा बसकी बसकी इडली होईल. त्यामुळे आपण अगदी किंचित असं पाणी टाकायचं आहे, कारण भाज्यांना देखील पाणी सुटणार आहे, आपण मीठ टाकलेलं आहे. त्यामुळे छान मिक्स के करू केल्यानंतर आपण इडली पात्रामध्ये इडली टाकून घ्यायची आहे. आणि मी गॅसवरती इडली पात्रामध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला इडली ठेवायची आहे. आणि जवळजवळ दहा मिनटं, दहा ते बारा मिनटं आपण इडली अशी वाफवून घेणार आहे. आणि हे जे इडली पात्रातले जे तुम्हाला बीळ दिसत आहे ते कशासाठी असतात ते मी तुम्हाला सांगते. म्हणजे पाणी बॉईल होतं आहे खाली आणि पाणी बॉईल झाल्यानंतर हे जे बीळ आहे या बिळातून वाफ वर येते आहे. या बिळांच्या अगदी वरती दुसरी इडली पात्राची इडली येणार आहे आणि जे इकडे बीळ आहे याच्यावरती देखील इडली येणार आहे. म्हणजे त्या बिळातून जी वाफ येते त्या वाफमध्ये स्टीममध्ये दुसरी दुसऱ्या पात्रातली इडली वाफते आणि तोपर्यंत इडली वाफते आहे तोपर्यंत आपण चटणी बनवणार आहोत. आपण डाळं घेतलेलं आहे, फुटाण्याचं डाळं आहे, कोथिंबीर, चार पाच लसणाच्या कळ्या, तीन हिरव्या मिरच्या, छान त्याचे खांड बारीक करून घ्यायचे आहे. हातानेच करते आहे मी आणि तुम्हाला जसं तिखट लागते तशा पद्धतीने तुम्ही मिरच्या कमी जास्त करू शकतात. थोडं चुकटी भरून मी जिरं घेतलेलं आहे आणि चवीला मीठ टाकलेलं आहे. हे मी मिक्सरमध्ये छान बारीक ग्राइंड करून घेणार आहे आणि एका वाटीमध्ये मी काढून घेणार आहे. आपल्याला कशी पातळ हवी, घट्ट हवी अशा पद्धतीने आपण ही चटणी बनवून घ्यायची आहे. जे मिक्सरचं भांडं आहे ते त्यामध्ये पाणी टाकून मी मिक्स करून थोडी चटणी पातळ केलेली आहे. इन्स्टंट चटणी तयार होते. त्याला आता तडका देण्यासाठी मी जिरं, मोहरी आणि तीळ घेतलेली आहे आणि गरम तेलामध्ये टाकून छान कढीपत्त्याची पानं आपण टाकून घेणार आहोत. कढीपत्त्याची पानं टाकली, छान तडतडली की मग नंतर आपण हे सगळी जी फोडणी आहे ती आपण चटणीवरती टाकून घेणार आहे. चटणीवर टाकल्यानंतर अतिशय सुंदर इन्स्टंट अशी चटणी, छान खमंग रुचकर अशी चटणी तयार होते. आणि त्यामध्ये थोडासा आपल्याला हिंग टाकायचा आहे. हिंगाने चटणीची चव अधिक अधिक वाढते. आणि अशा पद्धतीने मी चटणी बनवलेली आहे आणि त्याच्यावरती फोडणी देत आहे. अतिशय सुंदर रुचकर आणि भन्नाट अशी चटणी तयार होते. तुम्ही नक्की करून बघा आणि मला कमेंट्समध्ये सांगा की चटणी कशी झाली ती. आता इडल्या दहा बारा मिनटामध्ये वाफलेल्या आहे. इडल्या गरम असताना अजिबात काढू नका. थोड्याशा मी पाच मिनटं वा वाफ जाऊ दिलेली आहे आणि नंतर मी ह्या इडल्या मोकळ्या करत आहे. हे पहा, अतिशय लुसलुशीत आणि छान टम्म फुगलेली अशी इडली, रवा इडली तयार आहे. त्या रवा इडलीमध्ये आपण सगळ्या प्रकारच्या भाज्या टाकलेल्या आहे. आपण कणीस टाकलेला आहे, शिमला मिरची, गाजर, कांदा, हिरवी कोथिंबीर टाकलेली आहे, हिरवी मिरची कापून टाकलेली आहे. अतिशय सुंदर अशी चटणी आणि इडली बनवून तयार आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा. माझी ही रेसिपी तुम्ही कुठून पाहत आहात ते मला कमेंट्समध्ये सा नक्की सांगा. आणि आपण पाच हजार सबस्क्राईबच्या अत्यंत जवळ आहोत. प्लीज सबस्क्राईब केल्याशिवाय पुढे जाऊ नका, ही माझी नम्र विनंती. हे पहा, छान कॉर्न तिच्यामध्ये आहे, गाजर, शिमला मिरची आणि तुम्हाला काय ती मुल तुमची मुलं खात नसतील भाज्या त्या देखील तुम्ही यामध्ये टाकू शकतात आणि मुलं आवडीने खातात. माझी ही रेसिपी शेवटपर्यंत तुम्ही पाहिली त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.